शाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी हटाओ, देश बचाओ. मोदी हटाओ, देश बचाओ. अरविंद केजरीवाल, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. केजरीवाल साहब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी तेरी, मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. ना बिकेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. मोदी सरकारचा, मोदी सरकारचा.
हिंदू बाबासाहेब ठाकरेंचं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं.
इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
मोदी हमसे डरते हैं, ईडी को आगे करते हैं, या उक्तीप्रमाणे दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री केजरीवाल साहेब यांना काल हुकुमशाही मोदी सरकारने त्यांना अटक केली. त्या घटनेचा आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने या ठिकाणी धाराशिव शहरामध्ये निषेध केलेला आहे. मोदी हटाव, देश बचाव या प्रकारची आम्ही घोषणा दिल्या आहेत. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशातून मोदी सरकार हटवल्याशिवाय या देशातील जनता स्वस्थ बसणार नाही.
अटळ पराभवाच्या भीतीनं बिथरलेल्या मोदी सरकारनं अरविंद केजरीवाल साहेबांना या लोकसभेच्या प्रचारापासून प्रवृत्त करण्यासाठी काल रात्री अटक केली. या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी इंडिया आघाडीच्या वतीनं आज आम्ही इथं निदर्शन करत आहोत. सरकारकडे कोणताही मुद्दा नाही आहे. पराभव त्यांना समोर दिसतोय. संताजी धनाजीसारखं त्यांना पाण्यामध्ये इंडिया आघाडी दिसते. त्यामुळं या कृतीचा आम्ही जाहीर निषेध करतोय. सरकारनं ही जी कृती केली आहे, ही फक्त राजकीय द्वेषापोटी केलेली आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि सरकारला निक्षून सांगतोय, ना झुकेंगे ना बिकेंगे, लढेंगे और जीतेंगे. धन्यवाद.
या जगामधली सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपण अभिमानानं आपल्या देशाचं नाव या जगात आहे आणि या सर्वोच्च लोकशाहीमध्ये या देशाचा सगळ्यात मोठा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसचे अकाउंट्स गेली एक महिना झालं सील केलेले आहेत. या देशातील विरोधी पक्षांचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना मागच्या आठवड्यात अटक केली आणि काल दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांचा आवाज दडपण्यासाठी त्यांना काल अरेस्ट करण्यात आलेले आहे. तर हे निवडणुकीच्या तोंडावर मोदी त्यांच्या दडपशाही आणि हुकुमशाहीच्या सर्वोच्च पातळी गाठलेली आहे आणि या देशातील जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या हुकुमशाहीला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही आणि या देशातली लोकशाही किती मजबूत आहे हे दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आज काय केलं आपण?
आम्ही या दिल्लीचे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांच्या अटकेचा आज या ठिकाणी आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात इंडिया आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त केलेला आहे. काल आमचे नेते राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी यांनीही या अटकेचा निषेध केलेला आहे. आम्ही त्यांना मोदी सरकारच्या या घटनाबाह्य आणि हुकुमशाही कृतीचा या धाराशिव शहरामध्ये आम आदमी पक्षाच्या पुढाकाराने हा जो निषेधाचा आंदोलन आपण ठेवलेला आहे, त्याला आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही आंदोलनाला पाठिंबा देत आहोत. आम्ही एकमेकाचे साथ या निवडणुकीमध्ये आणि देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही एकमेकाच्या सोबत आहोत, हा संदेश देण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत.